खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्यानं दुचाकीस्वार तरुणाला चिरडलं. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. Pune नाशिक महामार्गावर एकलहरे जवळची ही घटना आहे. विरुद्ध दिशेने आलेल्या फॉर्च्युनर कारची दुचाकीला समोरासमोर धडक झाली. यामध्ये एकोणीस वर्षीय ओम भालेरावचा मृत्यू झाला. अपघातात मयूर मोहिते कारमध्ये बसूनच असल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. दुचाकीस्वाराच्या अपघाती मृत्यूनंतर नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली असून दुचाकीस्वाराच्या मृत्यू प्रकरणी मंचर पोलिसात आमदार पुतण्यावर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. अपघातानंतर मंचर पोलीस स्टेशनमध्ये तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळाली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांच्याकडून. हेमंत, नेमकं काय घडलं?
नक्कीच कल्याणी, रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे. आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या मयूर मोहिते हा नारायणगावच्या साईडने मंचरच्या दिशेला चालला होता, तर मृत ओम भालेराव हा मंचरकडनं कळंबच्या दिशेने चालला होता. ओम भालेराव मूळचा कळंबचा येथील असल्याने गावाच्या शेजारीच त्या ठिकाणी अपघात झाला. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष होता. हा अपघात झाल्यानंतर खरं तर अपघातानंतर मयूर मोहिते हा गाडीतच बसलेला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये एक निश्चितच वातावरणाची त्या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर नागरिक आक्रमक होते. त्या घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर जो काही मृत व्यक्ती आहे तो अगदी पाच ते दहा फूट लांब फेकला गेला. त्यामुळे अपघाताची तीव्रता बघितल्यानंतर नागरिकांमध्ये एक प्रकारे चीड होती. नक्की चुकी कोणाची हे अद्याप समजू शकले नाही. त्या ठिकाणी सीसीटीव्ही आहे का याचा सुद्धा आता मंचर पोलीस तपास करत आहेत. पण मात्र जो काही अपघातात जो फॉर्च्युनर कार चालक आहे तो आमदार दिलीप मोहिते म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे Khed आळंदी विधानसभेचे आमदार आहेत दिलीप मोहिते यांचा तो पुतण्या आहे.
नक्कीच हेमंत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर फॉर्च्युनर गाडी आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. यामध्ये एकोणीस वर्षीय ओम भालेरावचा मृत्यू झाला. अपघातानंतर मयूर मोहिते मात्र कारमध्ये बसूनच असल्याचं कॅमेऱ्यात कैद झाले. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला.
Zee चोवीस तास.